हाय फ्रेंड्स, रेसिपी तुमच्यासाठीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बाजारामध्ये जी आपण केकवर चेरी लावतो ती चेरी किंवा पानपट्टीवर पानावर आपल्याला जी चेरी लावून दिली जाते ती चेरी अगदी घरच्या घरी बिलकुल मार्केटसारखी कशी बनवायची ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी सर्वात आधी येथे मी पाव किलो करवंद घेतलेली आहे. करवंद हे याच ऋतूमध्ये येत असतात, पावसाळ्यामध्ये करवंद येतात, त्यामुळे आता मार्केटमध्ये सहज करवंद मिळून जातील. पण यासाठी आपल्याला लाल लाल असे करवंद निवडून घ्यायचे आहे. जर करवंद विकणारा तुम्हाला निवडून घेऊ देत असेल तर शक्यतो लाल लाल कलरचे बघून आपण हे करवंद निवडून घ्यायचे आहे. त्यानंतर ही करवंद आपल्याला स्वच्छ धुवून कोरडी करून त्याचे देठ आपल्याला व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे काढून घ्यायचे आहे. सर्व करवंदामधील ज्या करवंदांना देठ आहे ते देठ आपल्याला काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला या करवंदांना अगदी चाकूच्या साहाय्याने छोटासा हलका असा काप द्यायचा आहे. चेरी बनवताना ही स्टेप खूप महत्त्वाची आहे, कारण तुम्ही जर खूप मोठा काप दिला तर चेरी शिजवल्यानंतर एक खूप मऊ होते. त्यामुळे आपल्याला अगदी हलका असा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे या सर्व चेरींना काप देऊन घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी सर्व करवंदांना काप देऊन ते तयार करून घेतलेली आहेत. त्यानंतर गॅसवर कढई ठेवून गॅस ऑन करून कढई हलकी गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक वाटी साखर घालूया आणि एक वाटी साखर घातल्यानंतर आपल्याला त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी घालायचे आहे. म्हणजेच पाव किलो करवंदाची चेरी बनवण्यासाठी आपल्याला इथे एक वाटी साखर आणि अर्धी वाटी पाणी एवढे प्रमाण घ्यायचे आहे. आणि ही साखर आणि पाणी आपल्याला याचा एक तारी पाक होईपर्यंत याला गॅसवर सारखं चालवत शिजवायचं आहे. तुम्ही बघू शकता येथे आपला पाक तयार होत आलेला आहे. आता आपण हा पाक चमच्यावर घेऊन चेक करून घेऊयात की आपला पाक एक तारी तयार झाला आहे की नाही. त्यासाठी मिश्रण थोडे चमच्यावर घेऊन आपल्या बोटाला लावून दोन्ही बोटांच्या मधोमध पाक पकडून व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला पाक चेक करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता येथे या पाकाचा एक तार निघत आहे, म्हणजे आपला पाक बिलकुल तयार झालेला आहे. पाक तयार झाल्यानंतर आपल्याला लगेच हे करवंद या पाकात टाकून मिक्स करायचे आहे आणि लगेच यामध्ये दोन ते तीन थेंब रेड फूड कलर टाकायचा आहे. हा फूड कलर टाकणे ऑप्शनल आहे, परंतु आपल्याला जर अगदी मार्केटसारखी चेरी हवी असेल तर आपण रेड कलर यामध्ये टाकणे आवश्यक आहे. त्यामुळे चेरी अगदी मार्केटला मिळते तशीच तयार होते आणि दिसायला पण तशीच होते. नंतर आपल्याला लगेच ही चेरी फक्त एकच मिनिट शिजवायची आहे. यापेक्षा जास्त वेळ जर आपण शिजवली तर करवंद मऊ पडतात आणि चेरी कडक न होता मऊ होते. त्यामुळे आपल्याला त्यामुळे हे करवंद आपल्याला फक्त गॅसवर एकच मिनिट शिजवायचे आहे आणि नंतर गॅस बंद करायचा आहे. तुम्ही बघू शकता येथे आपली चेरी बिलकुल तयार झालेली आहे. गॅस बंद केल्यानंतर आपल्याला ही चेरी थंड होण्यासाठी पटकन एका भांड्यात काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता येथे आपली मस्त अशी चेरी तयार झालेली आहे आणि थंड झाल्यानंतर यातील पाक थोडा घट्ट होतो. तसेच येथे आणखी काही सांगायचे म्हणजे करवंद जे आहे ते दोन प्रकारचे मिळतात, हिरव्या प्रकारचे आणि लाल पांढऱ्या प्रकारचे. हिरव्या कलरचे जे करवंद असतात ते खूप जास्त आंबट असतात आणि त्याचे लोणचे बनवण्यात येते. ही चेरी पण खूप गोड नाही पण आंबट गोड अशी छान लागते. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. तसेच आणखी मी आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा असाल तर चॅनलवर मी आणखी काही रेसिपीचे तसेच क्लिनिंगचे व्हिडिओ अपलोड केलेले आहे. जर पहिल्यांदा असाल तर चॅनलला नक्की भेट द्या. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व चॅनलवर पहिल्यांदाच असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.